Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. सिंधुदुर्ग जिल्ह्यात शनिवारी सहा जुलै रात्रीपासून रविवारी दिवसभर झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली होती. या पूरस्थितीमुळे जिल्ह्यातील जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालं होतं. या सर्व स्थितीमुळे बरीच घरं पाण्याखाली जाऊन कोसळली होती. जिल्ह्यात आतापर्यंत एकूण चार कोटी छत्तीस लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे पन्नास रुपयांचं नुकसान झालंय. याची माहिती देत आहेत मुख्यालय प्रतिनिधी लव महाडेश्वर.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात सहा जुलै शनिवार दिनांक सहा जुलै रात्रीपासून कोसळलेल्या पावसामुळे जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली होती. अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे कित्येक संसार अक्षरशः पाण्याखाली गेले होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ, वेंगुर्ले आणि कणकवली या तालुक्यांना याचा मोठा फटका बसला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण या कालावधीत साधारण साडेचार कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. खरं म्हणजे पंचनामे करण्याचं काम अजूनही सुरू आहे, मात्र जिल्ह्यात आत्तापर्यंत साडेचार कोटी सुमारे साडेचार कोटी एवढं नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज जिल्हा प्रशासनाने दिला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बारा पक्की घरे पूर्णतः कोसळली असून यापोटी एकोणसाठ लाख आठ हजार रुपये एवढे नुकसान झाले आहे. तर एक कच्चे घर पूर्ण जमीनदोस्त झाल्याने नव्वद हजार रुपये नुकसान झाले आहे. तब्बल तीनशे बावीस एवढे पक्की घरे अंशतः कोसळली आहेत. यापोटी दोन कोटी अठ्ठावीस लाख चौसष्ट हजार सहाशे चाळीस रुपये एवढे नुकसान झाले आहे. तर एकशे अठरा कच्ची घरे कोसळली आहेत. यापोटी वीस लाख चोवीस हजार पाचशे पंधरा रुपये एवढे नुकसान झाले आहे. याचबरोबर पाच गोठे कोसळले आहेत. हे पाच गोठे कोसळल्याने एकसष्ट हजार पाचशे पंचवीस रुपये एवढे नुकसान झाले आहे. तर एकोणऐंशी दुकानांची पडझड झाली असून यापोटी चौऱ्याहत्तर लाख शहाण्णव हजार चारशे सत्तर रुपये एवढे नुकसान झाले आहे.
सोळा मांगर जमीनदोस्त झाले आहेत. यामुळे सहा लाख सहा हजार एवढे नुकसान झाले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जी पूरस्थिती निर्माण झाली होती, खरं म्हणजे शुक्रवार शनिवार दिनांक सहा जुलै रात्रीपासून पावसाला सुरुवात झाली आणि रविवारी दुपार दुपारपासून खरी पूरस्थिती निर्माण झाली होती. या पूरस्थितीमुळे जिल्ह्यातील जनजीवन आहे हे पूर्णपणे विस्कळीत झाले होते. या पुराचा फटका एवढा बसला की या पुरामध्ये एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागला आहे. खरं म्हणजे माणगाव येथील श्री भोई, दत्ताराम भोई हे साठ वर्षीय गृहस्थ पुराच्या पाण्यात वाहून गेले आहेत. त्यांचा शोध घेण्याचं काम अजूनही सुरू आहे. अद्याप त्यांचा थांगपत्ता लागलेला नाही. तर यामध्ये तीन जनावरांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. यामध्ये एक म्हैस आणि एक बैल अशांचा समावेश आहे. तर सुमारे तीन हजार एकशे पस्तीस एवढ्या कोंबड्यांनाही आपला जीव गमवावा लागला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकशे आठ कुटुंब यामुळे जोखीमग्रस्त ठरली होती. यातील चारशे सात जणांना सुरक्षित ठिकाणी पूर आल्याने हलवण्यात आले होते. सद्यस्थितीत सुमारे वीस जण सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या झालेल्या नुकसानीपोटी आतापर्यंत काही रक्कमही शासनाने तात्काळ दिलेली आहे. बऱ्याच ज्यांची घरे जमीनदोस्त झाली, पाण्यात खाली गेली, त्या लोकांना कपडे खरेदी करणं, त्याचप्रमाणे आवश्यक अन्नधान्य खरेदी करणं यासाठी प्रत्येक कुटुंबाला पाच हजार रुपये तातडीची मदत शासनाने दिली. तर काही संस्थांनीही या सर्वांना चांगली मदत केलेली आहे. खरं म्हणजे पाऊस पडून पूर गेलेला आहे, पूर ओसरलेला आहे, मात्र अशा स्थितीमध्येही जी घरं कोसळलेली आहेत त्यांच्यासमोर मात्र मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कष्टाने उभं केलेला संसार पूर्णतः जमीनदोस्त झालेला आहे. सर्व साहित्य, पैसे, धान्य, त्याचबरोबर सर्व वस्तू या मातीखाली पुरल्या गेलेल्या आहेत. त्यांच्यासमोर खरा जगण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लहू महाडेश्वर, सिंधुदुर्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.